नमस्कार, मी सौ प्रज्ञा तिखे. ज्योतिष अभ्यास यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण परीक्षेची तयारी या पुस्तकाचं वाचन करीत आहोत. हे पुस्तक महाराष्ट्र ज्योतिष परिषदेतर्फे घेण्यात येणाऱ्या शास्त्री परीक्षेतील फलादेश या विषयावर आधारित आहे. या अभ्यासासाठी कुंडलीची भाषा खंड 1 ते 4 व सुलभ ज्योतिषशास्त्र ही पुस्तके संदर्भाकरता वापरली आहेत. या भागात आपण बघूया काही टिपा व सविस्तर उत्तरे. आरूढ लग्न. जन्मकुंडलीत जन्मलग्नेश आपल्या राशीपासून जितके राशी दूर असतो तितकेच आरूढ लग्न लग्नेशस्थित राशीपासून दूर असते. उदाहरणार्थ मेष लग्न, लग्नेश मंगळ सिंह राशीत पंचमात, तर आरूढ लग्न पंचमापासून पंचमात म्हणजेच धनु राशीमध्ये असेल. धनु हे आरूढ लग्न झाले. ज्याप्रमाणे ग्रहाची परिस्थिती लग्न, चंद्र व लग्नेशापासून पाहतात त्याचप्रमाणे आरूढ लग्नापासूनही पाहावी. त्यावरून फलाच्या बाबतीत पुष्कळ गोष्टींचा उलगडा होतो व दशेच्या फलांचा मार्ग कळतो. लग्नेश जर सप्तमात असेल तर मात्र वरील नियमाला अपवाद असतो. म्हणजे सप्तमापासून सप्तमात म्हणजेच लग्नात आरूढ लग्न न येता सप्तमापासून चतुर्थात म्हणजेच दशमात आरूढ लग्न असते. लग्नाच्या धन व लाभस्थानात शुभग्रह असता, उदाहरणार्थ बुध, गुरु, शुक्र हे ग्रह असता श्रीमंती योग होतो. बालारिष्ट योग. आयुर्दाय पाहताना लग्नस्थान, लग्नेश यांचा रोगप्रतिकारक शक्ती, आरोग्य, स्वभाव या दृष्टिकोनातून विचार केला जातो. आरोग्याचा कारक ग्रह रवी, मनाचा कारक ग्रह चंद्र, अष्टमस्थान व अष्टमेश तसेच आयुष्य, मृत्यू यांचा कारक ग्रह शनी यांचा विचार केला जातो. या सर्वांपैकी जास्तीत जास्त गोष्टी बलवान असता चांगला आयुर्दाय लाभू शकतो. ज्या प्रमाणात बिघाड झाला असेल त्या प्रमाणात आयुर्दाय कमी होणे अथवा गंडांतर येणे या गोष्टी होऊ शकतात. वरील ग्रह जेव्हा राशी गंडांत, नक्षत्र गंडांत म्हणजेच कर्कसिंहसंधी, आश्लेषा मघा नक्षत्रसंधी, वृश्चिक धनुसंधी, ज्येष्ठामूळ नक्षत्रसंधी.
व मीन मेष संधी, रेवती अश्विनी नक्षत्र संधी या भागात असतात. तसेच तिथी गंडांतमध्ये जन्म असल्यास म्हणजेच पंचमी षष्ठी, दशमी एकादशी आणि पौर्णिमा अमावस्या किंवा पौर्णिमा अमावस्या प्रतिपदा असता मृत्यूसारखी स्थिती उद्भवू शकते. वय वर्ष 12पर्यंत मृत्यू अथवा गंडांतर येणे, पत्रिकेत चंद्रग्रहणयुक्त म्हणजेच राहू केतूने युक्त अथवा पापग्रहांनी युक्त किंवा दृष्ट असेल तर बालारिष्ट योग संभवतो. चंद्र बलहीन असता वयाच्या 12 वर्षापर्यंत गंडांतर येण्याची शक्यता असते. जेव्हा आयुर्दायाचा विचार केला जातो त्यावेळेस प्रथम बालारिष्ट योगाचा व त्यानंतर अल्पायू, मध्यायू, दीर्घायू व पूर्णायू अशा टप्प्यात विचार केला जातो. वक्री ग्रह. ग्रहांचे वक्रत्व हा वास्तविकतः एक आभास आहे. कोणताही ग्रह त्याच्या गतीने त्याच्या कक्षेतून सूर्याभोवती भ्रमण करत असतो, पण पृथ्वीवरून पाहणाऱ्याला तिच्या स्वतःच्या गतीमुळे प्रत्येक ग्रह वेगवेगळ्या राशी विभागासमोर दिसतो. कोणताही ग्रह एका राशीत असून तो पुन्हा मागे जात आहे असे दिसले म्हणजे तो वक्र होतो व त्या ग्रहाच्या गतीला वक्रगती म्हणतात. शुभग्रह वक्री असता चांगली फले देतात, पापग्रह वक्री असता चांगली फले देत नाहीत. बहिर्वर्ती ग्रह रवीपासून पुढे साधारणतः 140 अंश गेल्यावर त्याची गती कमी होत जाऊन तो वक्री होतो. रवीच्या 6, 7, 8 स्थानातला ग्रह नेहमी वक्रस्थितीत असतो. मंत्रेश्वराने फलदीपिकेत वक्री ग्रहाची फार प्रशंसा केली आहे. बलामध्ये त्याला उच्च ग्रहाचा दर्जा दिला आहे. सारावलीकर यांचे मते शुभग्रह वक्री असता बलवान होतात व राजयोगासारखी फले देतात, परंतु पापग्रह वक्री असता जास्त त्रास, भ्रमंती, दुःख व अकारण प्रवास देतात. वक्र अवस्थेत ग्रहांचे किरण तेजस्वी होतात. वक्रग्रह बलवान असतो, तो संस्मरणीय फले दोन्ही तऱ्हेने देतो व ते कुंडलीतील ग्रहाची परिस्थिती, त्यांचे स्वामित्व व इतर ग्रहांचे दृष्टियोग यावर अवलंबून आहे.
पापग्रह वक्र असता चांगली फळे देतो, पण तो नीच नसावा. मंगळ, गुरु, शनी या ग्रहांचे वक्रत्व रवीपासून पंचमात सुरू होते. 6, 7, 8 स्थानी ते वक्री असतात आणि नवमात वक्रत्व समाप्त होते. गुरु, शनी दरवर्षी वक्री असतात. वक्रत्वानंतर स्तंभित्व हा मोठा भाग असतो. शनी वक्री व मार्गी होण्यापूर्वी 5-5 दिवस स्तंभी असतो. स्तंभत्व हा दुर्बल भाग आहे. स्तंभी काळात गोष्टी जशाच्या तशा राहतात, प्रगती होत नाही. ग्रह चांगल्या परिस्थितीत स्वामित्वाने अगर दृष्टीयोगाने शुभ असून वक्र असता आश्चर्यकारक व अपूर्व फळे देतात. गोचरीमध्ये ग्रह वक्र होऊन दुसऱ्या स्थानात गेल्यावर त्या स्थानाची फले देतात. वक्रत्व ही खूण ग्रहाची वर्तमानकाली काही खोडी चालू आहे हे दाखवते. पाश्चिमात्यांच्या मते वक्रत्व हा ग्रहाचा दोष आहे, पण हिंदू ज्योतिषांचा तसा दृष्टिकोन नाही. त्यांचे मते वक्रत्व हे ग्रहाचे बलस्थान आहे व शुभही आहे. तिथी क्षय व वृद्धी. पंचांगाच्या 5 अंगांपैकी एक म्हणजे तिथी. चंद्र रवीपुढे 12 अंश गेला की एक तिथी पूर्ण होते. चंद्राची मध्यमगती 24 तासात 13 अंश 10 कला असते. शीघ्रगती 15 अंश 19 कला तर मंदगती 11 अंश 48 कला असते. पृथ्वीभोवती चंद्र लंबगोल मार्गाने फिरतो, त्यामुळे चंद्राची गती कमी जास्त होत असते. केपलरच्या सिद्धांताप्रमाणे जेव्हा एखादा ग्रह लंबगोल मार्गाने फिरत असतो तेव्हा तो सारख्या वेळात सारखी क्षेत्रव्याप्ती करीत असतो. म्हणजेच पृथ्वीजवळ असतो तेव्हा मोठे क्षेत्र किंवा अंतर कापताना चंद्राची गती जलद होते व पृथ्वीपासून लांब असताना गती कमी असते. चंद्राचे कमी गतीमुळे तिथीची वृद्धी व जास्त गतीमुळे क्षय होतो. तिथीचा क्षय व वृद्धी सूर्योदयावर अवलंबून असते. क्षयतिथी कोणत्याही सूर्योदयाच्या वेळेस नसते. जी तिथी लागोपाठच्या दोन्ही सूर्योदयास असते ती वृद्धिस्थिती असते. या तिथी अशुभ मानल्या जातात. वृद्धितिथी, क्षयतिथी, कृष्ण त्रयोदशी, कृष्ण चतुर्दशी, अमावस्या व शुक्ल प्रतिपदा या 6 तिथी पूर्णपणे शुभ कार्यास वर्ज्य सांगितल्या आहेत.
विंशोत्तरी महादशा. आपल्याकडून पूर्वजन्मी जी काही बरी वाईट कृत्य झाली त्यांचा या जन्मी कोणता परिणाम भोगावा लागणार आहे हे आपल्याला पत्रिकेवरून समजू शकते. पण हा परिणाम या जन्माच्या आयुष्यात केव्हा भोगावा लागेल याचा कालनिर्णय करण्याकरता दशासाधन या पद्धतीचा उपयोग केला जातो. बृहत् पाराशरी ग्रंथात 42 प्रकारच्या दशा सांगितल्या आहेत. त्यातल्या सध्या अष्टोत्तरी, विंशोत्तरी व योगिनी दशा प्रामुख्याने प्रचारात आहेत व विंशोत्तरी दशा ही जास्त वापरात आहे. विंशोत्तरी दशेने 120 वर्षांचा कालनिर्णय होतो. कृत्तिका नक्षत्रात चंद्राने प्रवेश केला की विंशोत्तरी दशाचा प्रारंभ होतो. अनुक्रमे रवी 6 वर्षे, चंद्र 10 वर्षे, मंगळ 7 वर्षे, राहू 18 वर्षे, गुरु 16 वर्ष, शनी 19 वर्ष, बुध 17 वर्ष, केतू 7 वर्ष आणि शुक्र 20 वर्ष असं प्रत्येक ग्रहाचे काल आहेत. चंद्र ज्या नक्षत्रात प्रवेश करतो त्या नक्षत्रस्वामीची जन्मतः दशा चालू होते. प्रत्येक ग्रहामध्ये ग्रहांच्या अंतर्दशा येत असतात. ज्या ग्रहाची महादशा चालू होते प्रथम त्याच ग्रहाची अंतर्दशा व पुढे वरील क्रमाने ग्रहांच्या अंतर्दशा असतात. जन्मतः कोणत्या ग्रहाची अंतर्दशा आहे ते पाहून दशेचा भोग्य व भुक्त काल काढावा लागतो. चंद्र त्या नक्षत्रामध्ये किती अंश कला पुढे गेला आहे त्यावर महादशेचा कालावधी ठरतो. उदाहरणार्थ, चंद्र वृषभ राशीत 10 अंशांवर असेल तर तो कृत्तिका नक्षत्रात असतो. त्याचा स्वामी रवी म्हणजेच जन्मतः जातकाला रवीची महादशा चालू असते. ती एकूण 6 वर्षे असते. 13 अंश 20 कलांना 6 वर्षे तर 10 अंशांना किती हे त्रैराशिकाने काढून जातकाला रवीची महादशा किती भुक्त आहे ते काढता येते. हा कालावधी 6 वर्षांमधून वजा करून भोग्य दशा मिळते. भोग्य काल जन्मतारखेमध्ये मिळवला की तेवढ्या काळापर्यंत रवीची दशा व पुढे चंद्राची दशा सुरू होते. याप्रमाणे प्रत्येक दशाचा काळ काढून दशास्वामी व अंतर्दशा स्वामी यांची पत्रिकेतील परिस्थितीनुरूप घटनेचा कालनिर्णय केला जातो.